कापूस निघायचा तिथं दहा बारा क्विंटल व्हायला लागला. आणि जो घरातील जो वाद होता, समजा आर्थिक तंगी, याच्यामुळं घरात जे वातावरण थोडंसं दूषित व्हायचं ते ते आपोआपच बंद झालं आणि कोपऱ्या कोपऱ्यात आनंद यायला सुरुवात झाली. पाच वर्षात एवढा आनंद आला घरात की सगळे घरात आनंदित आहे, कारण सगळ्याच्या गरजा पूर्ण होतात. कोणाला शेतात जायचं काम नाही, फक्त एक एक मजूर लावला की दहा ते बारा एकर दोन तीन दिवसात फवारणी होऊन जाते. खर्चही खूप कमी आहे. आणि याच्यातून फायदे असे व्हायला लागले की हा तर झाला एक लेबरचा फायदा, लेबरचा आपण त्यातून मुक्तता झाली, परंतु जमिनीत जो बदल झाला, आपण जो पारंपरिक पद्धतीने दरवर्षी शेतीवर नांगरट करतो, वखर आणतो, दादा म्हणत असतात एक नांगरट केली म्हणजे एक मोठा लागलेला वनवा, एक अग्नी भूकंप आणि एक आलेला महापूर, एवढं आपल्या जमिनीचं आपण एका नांगरटीतून नुकसान करतो. आता आपण ज्यावेळेस उन्हाळ्यात आपली जमीन नांगरून टाकतो त्यावेळेस आपण जर समजा उन्हाळ्यातून रोडला जात चाललो तर आपल्याला अशा झळा दिसतात पहा, झळा, आपण त्याला मृगजळ म्हणतो. ते मृगजळ म्हणजे आपला आपण जो सेंद्रिय कर्ब तयार केला पूर्वीच्या पिकापासून किंवा पाल्यापासून, जे पाला पाचोळा जमिनीत पडल्यामुळे त्याच्यातून जो सेंद्रिय कर्ब तयार झाला तो आपण नांगरटीने उघडा करून पूर्ण जळाला टाकतोय आणि आपल्याला तो सेंद्रिय कर्ब झळा असतात का मृगजळ, तो म्हणजे सेंद्रिय कर्ब जळतोय याची जागरूकता आतापर्यंत झालेली नाही. म्हणून ती जागरूकता करायसाठीच आज दादा आपल्यापर्यंत आलेले आहे. आणि याच्यात एक मुख्य फायदे असे होतात की आपल्याला जे शेण, आपल्याला जर जमीन सुपीक करायची असेल तर शेणखताची गरज आहे. आणि आता शेणखत तर काही एवढे आपल्याकडे उपलब्ध राहिलं नाही, परंतु शेणखतापेक्षाही चांगला पर्याय आपल्याला एस आर टी मधून मिळालेला आहे. कारण पिकाचे जमिनीखालचे अवशेष आपण जमिनीला जमिनीखाली आहे त्या कंडिशनमध्ये कुजवतो, त्याच्यामुळं खोलपर्यंत म्हणजे जवळजवळ चार चार फुटापर्यंत माझ्या कपाशीच्या मुळा गेलेल्या आहेत, म्हणजे तिथपर्यंत जीवजंतूला मोकळी हवा भेटते, ऑक्सिजन भेटल्यामुळं ते चार फुटापर्यंत जीवाणू जिवंत राहतात. आणि हवा मोकळी भेटल्यामुळं, जीवजंतू खाली असल्यामुळं आणि ओला पुन्हा काय होतं की आपण जमीन नांगरत नाही, न नांगरल्यामुळं त्याच्यात ओलावा टिकून राहतो. आणि आपण आता इथं या छताखाली काय येऊन बसलो की आपण जर उन्हात थांबलो असतो तर आपल्याला बेचैन झालं असतं आणि भाषण कोणी ऐकलं कोणी थोडी मानसिक अवस्था कमी बिघडली असते की वरून ऊन आहे, कोणी तिकडे बसलं असतं, कोणी इकडे बसलं असतं. तसंच जीवजंतूलाही सावली पाहिजे आणि आपण ती जमीन नांगरत नाही, त्याच्यात मुळाचे अवशेष तसेच ठेवतो. मुळाचे अवशेष ठेवल्यामुळे न नांगरल्यामुळे ओलावा टिकून राहतो, म्हणून जीवजंतू हळूहळू हळूहळू वाढायला लागतात. हळूहळू ती संख्या इतकी वाढते की आपल्या जमिनीचा जो घसरलेला सेंद्रिय कर्ब आहे हरित क्रांती यायच्या अगोदर, मला वाटतं हरित क्रांती एकोणीसशे बहात्तर असं आसपास काहीतरी, तेव्हापासून जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो अगोदर झिरो पॉईंट सात ते एक टक्क्यापर्यंत होता तो हळूहळू हळू आता खाली झिरो पॉईंट दोन ते तीन पर्यंत आलेला आहे, मायनस. आणि आपल्याला पाहिजे झिरो पॉईंट सात ते एक टक्का, परंतु आता तो रासायनिक खतं म्हणा किंवा जमिनीवर मोठमोठ्या ट्रॅक्टरच्या अवजाराने केलेले अत्याचार म्हणा, याच्यामुळे जमीन आधी ठिसूळ होऊन पाण्याचा निचरा क्षमता होत नाही. जास्तीचं पाणी, जास्तीचं पाणी म्हणजे पाणीच पूर्ण वाहून जातं, खाली पाणी खाली जिरतच नाही, अशी जमिनीची स्थिती झाली. त्याच्यामुळं आपला जो सेंद्रिय कर्ब आहे तो आपल्याकडे आता पर्याय दुसरा काहीच राहिला नाही. आपल्याकडे फक्त SRT एवढाच एक चांगला उत्तम पर्याय, म्हणजे काही न करता, कुठलीही वस्तू बाहेरून विकत आणून न टाकता, एकही रुपया खर्च न करता जागेलाच तयार होणारा आणि फुकटात मिळणारा सेंद्रिय कर्ब आपल्याला जर वाढायचा असेल तर तो आपल्या बायोमास, जो कपाशीचे मुळं, सोयाबीनचे पीक, पिकाचे अवशेष खालचे, जमिनी खालचे, हे आपण वारंवार दोन तीन वर्ष केलं तर आपला सेंद्रिय कर्ब हा पूर्वपदात आलेला आहे. बरेच शेतकऱ्यांचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. मोरे साहेबांचा कालच रिपोर्ट आला, एक टक्क्याच्या वर आमचे बऱ्याच शेतकऱ्यांचे सेंद्रिय कर्ब गेले. एक टक्का म्हणजे तुमची जमीन श्रीमंत. जर जमीन श्रीमंत झाली तर घरातही श्रीमंत येणारच, मनातही श्रीमंत असणारच. तर मी आता जास्त बोलणार नाही, कारण आता मुख्य दादा बोलणार आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की आता यवतमाळमध्ये भरपूर वारं वाहत आहे एस आर टीचं. मागच्या वर्षी मी आधी दोन मित्र बसलेले आमचे, त्यांच्या साक्षीने छप्पन एकर SRT एकाच एकाच क्षेत्रावर झालेली आणि आता मला वाटतं हजार दीड हजारपर्यंत यवतमाळ जिल्हा पोहोचलेला आहे. मराठवाड्यापेक्षाही पहिला मराठवाडा पुढं होता, आता यवतमाळ जिल्ह्याचा नंबर लागतोय. कारण एवढी संख्या पाहून ही स्पीड खूप आणि गरज आहे आता त्याची, कारण आता एवढं चांगलं तंत्र आहे, याच्यात कुठलंही काही आपलं काही खर्च करायचं काम नाही, मग आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही येताना कपाशी पाहिल्या तर आमच्याकडचं सरासरी उत्पन्न आहे पाच ते सहा क्विंटल, तुमच्याकडचं तसंच असावं बहुतेक. पण आपण जर ह्या पद्धतीने जर गेलो तर आपोआप आपलं दहा ते वीस टक्के उत्पन्न हमखास वाढणारच आहे आणि खर्चातली बचत, याच्यातून आपला बऱ्यापैकी फायदा आहे. तर मी प्रत्येकाला अशी विनंती करेन की या सोन्यासारख्या तंत्राचा अवलंब करून सुखी आणि आनंदी जीवन जगावं. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद सर. यानंतर श्री रावसाहेब मोरे हे या आज कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. मी आपणास मार्गदर्शन करण्याच्या म्हणजे मला एवढं काही असं समजत नाही, अगोदर कोणाचं नाव घ्यावं नंतर कोणाचं घ्यावं, पण सर्वात पहिले मला तुमचे आभार मानावेसे वाटतात की आपण एवढ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी आले आणि जसे इथं आले तसे ह्या तंत्राचा आपण अवलंब करावा. कारण या ठिकाणी आम्ही काही तुम्हाला फीस मागत नाही किंवा आमचं काही प्रोडक्टही तुम्हाला खरेदी करा म्हणत नाही, आमचं कुठलं प्रोडक्ट नाही. परंतु दादांनी जे तंत्रज्ञान आणलं हे तंत्रज्ञान एवढं भारी आहे की मी दोन हजार एकोणीसला जेव्हा सुरुवात केली तेव्हा मलाही हसायचे लोक, शेजारचे म्हणायचे तुझ्याकडे पैसे नसतील तर आम्ही पैसे देतो किंवा आमचं ट्रॅक्टर ने नंतर पैसे दे, पण तू याला नांगर. मी नांगरलं नाही. पण याची पद्धत अशी असते की आपल्याला सुरुवातीला नांगरून रोट्या करून एक साडेचार फुटाचा बेड बनवायचा असतो. एकदा तो बेड तयार झाला की तो बेड आपल्याला डिस्टर्ब करायचा नाही आणि तो बेड तयार करत असतानाच आपल्याला त्यामध्ये काय शेणखत असेल, गांडूळ खत असेल, काय जे असेल ते रासायनिक खत त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं मिसळायचं. एकदा तो बेड तयार झाला की त्या बेडवर घेणारे पिकं, आपण कुठलंही पीक घेत असेल, मका, कापूस, सोयाबीन, चना, काय जे पीक घेत असेल ते पीक आपल्याला उपटून घ्यायचं नाही, ते पीक आपल्याला कापून घ्यायचं आणि खालचे जे खोड आहे ते मात्र आपल्याला जमिनीला द्यायचं. जर कपाशीचा विचार केला तुम्ही तर कपाशी पूर्ण उपटल्यावर तुम्ही जाळता तर ते वरच्या भागाचा जाळ जो असतो तो तांबूस जळतो आणि खालचं जे मूळ आहे त्या मुळाचा जो जाळ आहे तो थोडासा निळसर असतो. याचं कारण काय की त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब किंवा त्याच्यात जो लिनन काय तो घटक आहे लिग्निन, लिग्निन नावाचा जो घटक आहे तो जास्त असतो आणि तोच आपल्या पिकाला फायद्याचा असतो. त्याच्यामुळे आपल्याला ते जमिनीतच कुजवणं आहे आणि पहिल्या वर्षी आपण जर ते जमिनीत कुजवलं की आपल्या जमिनीमध्ये गांडुळाची निर्मिती होते. ती कशामुळे की आपण नांगरत नाही, डिस्टर्ब करत नाही त्याला, नांगर, मोगडा, रोट्या काहीच आपण या-, याच्यामध्ये करत नाही. आपण ही शेती फक्त तणनाशकावर घेतो. तणनाशक मात्र आपल्याला फवारणं आहे. प्रत्येक पिकातलं तणनाशक मार्केटमध्ये असतं, ते तणनाशक आपल्याला फवारणं आहे. तणनाशकावरच कुठलं खुरपणी करायची नाही, निंदणी करायची नाही किंवा त्याच्यामध्ये काय जे आवत हाणत असेल आपण ते हाणायचे नाही. मार्केटमध्ये समजा जर कापूस असेल तर कापसातला आहे आणि त्याने नाही गवत झालं तर आपण ग्लायफोसेट, त्याला असं छोटी छत्री जे काय घुड घुड लावून आपण जे फवारतो तर ते मुख्य पिकावर आपण उडू देत नाही आणि जे आपलं तण असेल त्याचं नियंत्रण करतो. एकदा ते तण कुजलं की त्या ठिकाणी गांडूळ तयार होतात आणि एकदा जमिनीत गांडूळ झाले की आपण किती मेहनत करणार आहे, आठवड्याला पंधरा दिवसाला आपण त्याच्यात पाळी मारतो, पण हे गांडूळ दररोज पाळी मारत राहतात, चोवीस तास त्यांची पाळी मारणं चालू असते. भुसभुशीत आपली जमीन होते आणि आपला जो आठ दहा हजार रुपये जो शेतीवरचा होणारा खर्च आहे तो खर्च कमी होतो. आणि तो खर्च कमी झाला म्हणजे काय, आता जर समजा ज्याच्याजवळ आठ दहा एकर शेती असेल तो ट्रॅक्टरवाल्याला कमीत कमी एक लाख रुपये तो वर्षाकाठी देतो. त्याचे एक लाख रुपये जरी वाचले तरी तुमचे ते उत्पन्नामध्ये प्लस होतात. आणि याच्यामध्ये वेगळं काही तुम्हाला आम्ही सांगत नाही, आम्ही सांगतो काय की फक्त तुम्ही पीक बेडवर घ्या, बेडवर घ्या. आणि तुम्हाला असं वाटत असेल की रेग्युलरमध्ये त्याच्या जास्त ओळी पडतात, जर समजा हरभरा घेतला तर त्याच्या दहा ओळी पडत असतील, याच्यामध्येही तेवढ्याच पडते, एखादी ओळ कमी पडेल. फक्त जी दोन फुटावर घेतो आपण ती जवळ घेतो, इकडे इकडे घेतली म्हणजे त्या दोन ओळीतलं अंतर एक फूट होतं आणि इकडची ओळी इकडे घेतो, ओळी जिथल्या तिथंच पडत्या. एका एकरमध्ये साडेचार फुटाचा जर बेड असला आणि दहा इंचावर आपण लागवड केली तर एकोणतीस हजार नऊशे त्या मक्याची रोपं त्या ठिकाणी राहतात. आणि तेवढेच तुमच्या रेग्युलरमध्ये एखाद्या वेळेस होत असतील दोन पाचशे कमी जास्त, तेवढेच राहतात आणि त्याचं उत्पादन रेग्युलरपेक्षा निश्चितच जास्त येतं. आज माझं उत्पादन मक्याचं जर बघितलं तर रेग्युलरमध्ये पस्तीस क्विंटलपर्यंत येतं, पण मी जे एस आर टीवर घेतो तर हे पन्नास प्लस होतं, अठ्ठेचाळीस बावन्न पर्यंत होतं. आणि रब्बीमध्ये जर घेतली तर ते अजून वाढतं. आणि उत्पादन खर्च काही नाही, म्हणजे आपला नांगर रोट्या हा सगळा खर्च वाचवतो. आणि एक दोन वर्षानंतर आपण जे खत टाकतो हे थोडंसं कमी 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 होत नंतर आपल्याला खतही टाकायची गरज पडत नाही. अशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान आहे. आणि तुम्ही.